जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची. आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बीड जिल्ह्याचा दौरा केला आणि बीड जिल्ह्याचा दौरा करते वेळेस बीड जिल्ह्यामध्ये ज्या घटना झाल्या, अमानवीय कृत्य झाली, बीड जिल्ह्याची प्रतिमा मलिन झाली. अशा वेळी संतोष अण्णा देशमुख यांच्याविषयी फक्त एका वाक्यात सांगितलं की आम्ही आरोपींना सोडणार नाही. पण तुम्ही आरोपीचे मास्टरमाइंडच पकडले नाहीत, त्यांच्या मुळावर घाव घातलाच नाही, तर तुम्ही संतोष अण्णा देशमुखांचे ना न्याय देणार कसा? आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही आता नवीन बीड निर्माण करू, नवा बीड तयार करू. कारण बीडची परंपरा, बीडचा इतिहास हा दैदिप्यमान इतिहास आहे. गोपीनाथराव मुंडेपासून असंख्य नावं त्यांनी घेतली, जो की एकदम जज्वल्य जाज्वल्य असा इतिहास बीडचा आहे. आणि आता आपल्याला नवं बीड करायचं आहे. बीडची जी प्रतिमा मलिन झालेली आहे ती पुसून काढायची आहे. पण कधी? एक तर तुमच्या मंत्रिमंडळामध्ये असणारे माजी कृषी मंत्री आणि आताचे मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यायचा नाही. जर धनंजय मुंडे यांचा राजीनामाच घेतला नाही तर संतोष अण्णा देशमुख प्रकरणाचा निपक्षपातीपणे तपास होईलच कसा? दुसरी गोष्ट, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार असतानासुद्धा तुम्ही बीड जिल्ह्यामध्ये भाजपाचे संपर्क मंत्री म्हणून पंकजाताई मुंडे यांची वर्णी लावली आहे. तेव्हा राजकीय विरोध काही असो, पण शेवटी त्या धनंजय मुंडे यांच्या भगिनी आहेत हे विसरून चालणार नाही. आणि त्यावेळेस जे अधिकारी काही थोड्याफार भीतीपोटी का होत नाही तपास करीत होते, ते सुद्धा यापुढे तपास करणार नाहीत. कारण मुळात तुम्हाला धनंजय मुंडेंना क्लीन चिट द्यायचीच होती, ती राजीनामा घेऊन देण्याऐवजी राजीनामा न घेताच द्यायची असं तुम्ही ठरवलेलं आहे. कारण सुरुवातीलाच तुम्ही सांगितलं की संतोष अण्णा देशमुखांची खून हत्या प्रकरणाची जी चौकशी आहे ती आम्ही एस I टीमार्फत करत आहोत आणि निवृत्त न्यायालयाच्या समितीमार्फत करत आहोत. तेव्हाच आम्हाला कळालं होतं की दोन बाजूनी तपास केला म्हणजे दोघाचे दोन मतं येणार आणि त्या निकालाला फाटे फुटणार आणि संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळणार नाही. मुख्यमंत्री साहेब, संतोष अण्णा देशमुख तुमच्याच पक्षाचे होते, तुमच्या पक्षाचे बूथ प्रमुख होते. त्यांना जर न्याय मिळत नसेल तर तुमच्याकडून कुठली अपेक्षा करावी? तुमचेच उपमुख्यमंत्री पुण्यात बोलताना अजितदादा म्हणतात, कोयता कोयता आणि कोयता गँग हे काय प्रकरण आहे? एका वेळी पंचवीस पंचवीस वाहनं फोडली जातात, त्यावेळेस पोलीस खातं करतं काय? त्यांनी पोलिसांना बोलले त्यावेळेस तुम्ही लक्षात घ्या, पोलीस खातं कुणाच्या अखत्यारीत येतं. आणि पोलिसांना त्यांनी दम भरला की त्यांच्यावर मकोका लावा, वाटेल ते करा, पण अशी घटना होता कामा नये. हे कोण म्हणाले? तुमचेच उपमुख्यमंत्री अजित पवार. जर पुण्यात मकोका लावता येतो, वाटेल ते करता येतं, ते बीडमध्ये करता येत नाही का? मकोका लावून सात आठ आरोपी जेरबंद केल्यानं संपत नाही. त्याचे मास्टर माइंड मकोकामध्ये गेले पाहिजे, पूर्ण तपासणी पक्षपातीपणे झाली पाहिजे. संतोष अण्णा देशमुखाच्या प्रकरणावर तुम्ही एका मंत्र्याचा राजीनामा घेऊ शकत नाहीत, याचा अर्थ काय आहे? मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला जनतेनं निवडून दिले असं तुम्ही म्हणता, जनतेनं तर तुम्हाला निवडून दिलेलंच नाही. पहिला मुद्दा, तुम्ही चिटिंग करून व्यवस्थित कारनामे करून निवडून आले आहात आणि त्याचा आज गैरउपयोग घेत असतात. पण पापाचा घडा भरत असतो. असे संतोष देशमुख जर पुन्हा बीड जिल्ह्यात होऊ द्यायचे नसतील तर तुम्ही वेळीच राजीनामा घ्यायला पाहिजे व त्या गुन्ह्याच्या पाठीमागं ज्या ज्या टोळ्या आहेत त्या सर्वावर मकोका लावायला पाहिजे. सुरेश अण्णा धस ओरडून ओरडून कोरडे झाले. संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगेंनी तर खुद्द मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर तीनशे दोन लावा ही मागणी केली. तिकडे प्रताप सरनाईकसुद्धा बोलले की जर राजीनामाच घेतला नाही तर उद्या काय होणार. तिकडे जितेंद्र आव्हाड बोलत आहेत, सुरेश अण्णा धस सांगत आहेत. हे सगळं असताना तुम्ही म्हणता की आम्ही नवा बीड निर्माण करू. नवा बीड म्हणजे काय? नव्या बीडमध्ये नव्या टोळ्या निर्माण करणार आणि पुन्हा सर्वसामान्यांचे खून पडणार. या पलीकडं दुसरं काहीही होणार नाही. तुम्ही विरोधी पक्ष वारंवार तुम्हाला तुमच्यावर आरोप करतात की वॉशिंग मशीन आहे. तुम्ही अगोदर भ्रष्टाचाराचे आरोप करता आणि तुमच्या पक्षात आलं की ते एकदम निर्भळ आणि स्वच्छ होतात. हे आरोप आता आम्हाला खरे वाटायला लागले आहेत, कारण तुम्ही बीड नवीन नि नवीन बीडची निर्मिती करायची म्हणता, तुम्हाला नवा बीड तयार करायचा आहे.
पण ज्या वेळेस आपल्याला नवं घर बांधायचं असतं त्यावेळेस जुनं साफ करावं लागतं. तसं अगोदर हे जुनं सगळं साफ करा, यांचे राजीनामे घ्या, पूर्ण शंभर टक्के इमाने इतबारे चौकशी करा, इथले अधिकारी बदला, इथे बिंदू नामावलीचा प्रयोग करा, तेव्हा नवा बीड तयार करता येईल. दोन समाजामध्ये तेढ निर्माण होते आहे. वंजारा समाज हा शिस्तप्रिय समाज आहे, पण त्याच्यातल्या काही विदूषक प्रवृत्तीमुळे हा समाज बदनाम होतो आहे आणि त्याला खतपाणी तुम्ही आणि तुमचे मंत्री घालत आहात, हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. आणि नव्या बीडच्या निर्मितीचे स्वप्न नंतर करू, पहिले आहे त्या बीडला व्यवस्थित सुरळीत पटरीवर जर आणलं तर तुमचं अभिनंदन करता येईल. पण एका मंत्र्याला पालकमंत्री न करता दुसरा त्याच घरातला संपर्कमंत्री म्हणून नेमायचा, याच्या पाठीमागचा उद्देश जनतेला कळतो. जनता दूधखुळी नाही, जनता वेडी नाही. तुम्ही जे नवा बीड तयार निर्माण करण्याच्या भाषा करता त्या भाषेतच आम्हाला समजतंय की तुमच्या मनात दडलंय काय, तुम्हाला करायचंय काय. तुम्ही तुमचा पक्ष वाढवण्याच्या नादात आणि तुमची याराना, तुमची दोस्ती, तुमची मित्रता टिकवण्याच्या नादात तुम्ही संतोष अण्णा देशमुखासारख्या निस्वार्थी, त्यागी आणि समाजसेवक असणाऱ्या सरपंचाला न्याय देऊ शकत नाहीत, ही खेदाची गोष्ट आहे. तुम्ही विरोधी पक्षनेते असताना गाडीवर पुरावे देणारे त्यांच्या मांडीला मांडी घेऊन बसता, यावरून आम्हाला कळतं की धनंजय मुंडे सही सलामत सुटणार. आणि धनंजय मुंडे न जर राजीनामाच दिला नाही तर वाल्मिक कराडसारखा गुन्हेगार अडकणारच नाही. आणि जर वाल्मिक कराडसारखा गुन्हेगार बाहेर असेल तर सुदर्शन घुले आणि त्या टोळीला फाशी होणारच नाही, हे निर्विवाद सत्य आहे. तर हाच तुमचा नव्या बीड निर्मितीचा अजेंडा आहे का, की मारेकऱ्यांना सोडणे आणि ज्याची हत्या झाली त्याला न्याय न देणे हा तुमचा नव्या बीडचा प्रयोग कदाचित असू शकतो. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.